ग्राहकांच्या परवानगीशिवाय निवडे गावात मनमानी पद्धतीनं स्मार्ट मीटर बसवल्यानं घरातील विजेचं बिल जादा येत आहे. त्यामुळं सर्व स्मार्ट मीटर काढून जुनी मीटर बसवावीत यासाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं गावातील वीज वितरण कंपनीच्या उपकेंद्रावर मोर्चा काढण्यात आला होता. पन्हाळा तालुक्यातील निवडे गावातील सर्व स्मार्ट मीटर काढून जुनी मीटर बसवावीत अशी मागणी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आली आहे. सध्या आलेलं विजेचं बिल रद्द करण्याचा निर्णय येत्या 8 दिवसात घेतला नाही तर पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आला आहे. गावांमध्ये असणाऱ्या वीज उपकेंद्रावर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पन्हाळा पोलिसांकडून बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या मोर्चादरम्यान वीज उपकेंद्राचे अभियंता मोहिते यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी तालुका अध्यक्ष शैलेश हिरडेकर, उपाध्यक्ष स्वानंद पाटील, सचिव मारुती सुतार, सहसंघटक शरद मोरे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.